नमस्कार, मी आहे संतोष शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनल आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी जात आहे आज आमच्या मराठी शाळेमध्ये, कारण आज आहे सव्वीस जानेवारी, तर प्रजासत्ताक दिन आहे आज. तर आज सर्वत्र तिरंगा फडकवला जातो, तर तेच करायला जाते. तर चला मग. आणि मी जाईपर्यंत खूप उशीर झाला होता, म्हणजे सगळं झालं होतं, फक्त मुलं होती. तर मला जेवढी शूटिंग करता आली तेवढी मी केली आहे, तर नक्कीच बघा.
वंदे वंदे
ह्या ध्वजगीत म्हणणाऱ्या मुली इथे उभ्या होत्या.
प्रजा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्या सगळ्यांच्यासाठीच अभिमानाचा आणि आनंदाचा असा हा दिवस आहे. आणि आजच्या दिवसाबद्दल <clears throat> आपल्या मुलांची भाषणं होणार आहेत आणि तसेच आजच्या ह्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री मिलिंद शिंदे यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते.
आता सुचवलेल्या अध्यक्षपदाला मी सर्वानुमते.
सदस्य तसेच ग्रामस्थ आणि प्रमुख अतिथी म्हणून आपल्याकडे वीणा म्हात्रे वहिनी तसेच प्रथमेश म्हात्रे दादा, आणखीन अशोक हेगिष्टे सर हे उपस्थित आहेत. आणि त्या प्रमुख पाहुण्यांचं मी आपल्या अध्यक्षांना अशी विनंती करते की त्यांनी अशोक हेगिष्टे यांचं स्वागत करावं. तसेच प्रथमेश म्हात्रे सर यांचं देखील आपल्या अध्यक्षांनी स्वागत करा अशी मी त्यांना विनंती करते.
आपल्या सर्व बाल बालचमूचं स्वागत शब्दसुमनाने आम्ही सगळेजण करत आहोत.
Respected principal, dear teachers, staff members, students, and our honorable guests. I am Ashida. It's my pleasure to welcome you all to this auspicious auspicious we gather here to celebrate the seventy-five Republic Day of our great nation, India. Today is special day for us. India today is special day for us given Republic Day. धन्यवाद.
Good morning, good morning, respected principal, teacher, and my dear friends. six January, the Republic Day, Republic Day of our country is national festival of our country. Constitution came into force on twenty-six January nineteen fifty, Republic Day. Republic Day is Republic Day is
काल केलं भाषण.
important to Independence Day comes Constitution in India, in Supreme Law of India. Thank you.
ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो है कि हम हिंदुस्तानी है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को मेरा नमस्कार. हम सभी जानते हैं कि आज छब्बीस जनवरी हमारे भारत देश का गणतंत्र दिवस है. इस शुभ अवसर.
पर आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। हम हमारा भारत देश पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को आज़ाद हुआ, परंतु आज़ादी के बाद देश में किसी प्रकार का कानून या नियम देश के लोगों के लिए नहीं बना था। तब देश के राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद और डॉक्टर राजेंद्र प्रसाद थे। उन्होंने यह कार्य डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी को दिया। डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी ने यह कार्य दो साल ग्यारह महीने अट्ठारह दिन में पूरा किया। यह संविधान छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को पूरे भारत देश में लागू हुआ। धन्यवाद।
अध्यापक और मेरे दोस्तों, प्यारे दोस्तों, मैं आज तुमको गणतंत्र दिवस पर कुछ कहना चाहता हूँ। गणतंत्र दिवस हर साल छब्बीस जनवरी को मनाया जाता है, क्योंकि इस साल इस साल उन्नीस सौ पचास को भारत का संविधान लागू हुआ था। डॉक्टर भीमराव अंबेडकर तब भारतीय संविधान के अध्यक्ष थे, इसलिए उन्हें भारतीय संविधान के पिता भी कहते हैं। इस इस दिन से हर भारतीय के लिए गणतंत्र छब्बीस जनवरी का दिन गणतंत्र दिन बन गया और उनका अपना संविधान और कानून बन गया. इसी दिन से उनको ब्रिटिश राज से आज़ादी मिल गई. इस छब्बीस जनवरी का दिन इसलिए भी चुना गया क्योंकि उन्नीस सौ तीस में भारतीय कांग्रेस ने भारत को पूर्ण स्वराज घोषित किया था. धन्यवाद.
गुरुजी वर्ग आणि माझ्या बसल्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला सव्वीस जानेवारीविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या अशी माझी आशा व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करत आहोत. आपल्या देशाचा अभिमान राखण्यासाठी संविधानाच्या अंमलात आनंदाने दिवस म्हणून ओळखला जातो. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळतो तो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी कार या दिवशी संविधान अंमलात आले. हा दिवस भारतभर मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करतात. जय हिंद, जय महाराष्ट्र. पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बसल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, तर तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या अशी आशा बाळगतो आणि माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. तर सव्वीस जानेवारी हा सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रजासत्ताक दि दिवस प्रजासत्ताक दिवस हा भार भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकोणीसशे पन्नासमध्ये भारता भारताने भारताचे संविधान अंमलात आले. भारताचे संविधान अंमलात या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महाशय, आणि माझ्या मनात असलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल काही दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी मी आशा व्यक्त व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला संविधान मिळाले, पण त्याला आकार मिळाला तो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. प्रजेला सत्ता मिळाली.
वर्ग आणि तुमच्या बालमित्र, आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारीविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या अशी मी आशा व्यक्त माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. या दिवशी हा दिवस आपण खूप आनंदात, उत्साहात व अभिमानाचा दिवस आहे. भारताला भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्य पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऊर्जेने बसलेला बालमित्र, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट बद्दल, सव्वीस जानेवारी बद्दल दोन वाक्य सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या अशी आशा बाळगते व छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन एकोणीसशे पन्नास मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्य दिनाच्या, प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या संस्थेचे, शाळेचे अध्यक्ष निलेश, उपस्थित सगळ्या शिक्षक वर्ग आणि पालक वर्ग, इथे उपस्थित असलेले सगळी माझी मुलं सगळी आणि पा सगळे बंधू आणि भगिनींनो, आजचा काय असा कधी दिवस असा आम्हाला कधी आलेला नाही. आम्ही मुंबईमध्ये असतो, त्याच्यामुळे आज योगायोगाने आम्ही सगळे इथे उपस्थित असलो. माझा मित्र प्रथमेश म्हात्रे देखील माझ्याबरोबर आला आहे. त्याला म्हटलं दाखवूया आपण आपल्या शाळेत कशी काय परिस्थिती, आणि तो आठवणीने म्हणाला की आम्हाला आपल्याला जायचं आहे. थोडा वेळ झाला, काय हरकत नाही, पण खूप छान वाटतंय. तसं बघायला गेलं तर सगळ्यांना आता हे सगळ्यांनी सांगून झालेलं आहे की पंधरा ऑगस्टला आपला देश स्वतंत्र झाला, त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्याच्यानंतर स्वातंत्र्याचा दिवस म्हणून आपण राष्ट्रीय सण हा सगळीकडे अखंड देशात, सगळ्या भारतामध्ये आपण हा करत असतो, उत्साहात साजरा करत असतो. आपल्या शाळेमध्ये हा म्हणजे पहिल्यांदाच क्षण आला माझ्या याच्या आयुष्यात की असं बघायला मिळालं. मी स्वतःला भाग्यवान समजतो. विशेष म्हणजे मी ह्या शाळेमध्ये, आम्ही इथूनच शाळेत सातवीपर्यंत होतो, त्याच्यानंतर नाणीजला दहावीपर्यंत शिकलो आणि त्याच्यानंतरचं पुढचं शिक्षण मुंबईमध्ये झालं.
पण बरं वाटलं की आज आम्हाला योगायोगाने सगळे शिक्षक वर्ग पण, कालच आम्ही मॅडमना सांगितलं होतं की आम्हाला यायचं आहे म्हणून. पण कधीही काय असतं की एखाद्या शाळेत जरी आम्ही बाहेर गेलो, मुंबईला गेलो, तर आपण आपल्या मातीला कधी विसरत नसतो. थोडक्यात सांगतो की झेपावणाऱ्या पंखांना क्षितिजे नसतात, झेपावणाऱ्या पंखांना क्षितिजे नसतात, त्यांना फक्त झेपेच्या कक्षेत येणारे आभाळ असते. आणि सृजनशील साहसांना सीमा नसतात, त्यांना फक्त मातीच्या स्पर्शाची अट असते. तर माणसं कितीही मोठी जरी झाली इथून गावातून, आता ही मुलं देखील उद्या मोठी होतील आणि कधीही मोठी जरी झाली, मोठ्या पदावर गेली, मोठ्या टॉप लेवलला जरी गेली, प्रतिनिधी जरी झाली, आमदार खासदार झाले, तरी सुद्धा आपण आपल्या मातीला विसरत नाही. आणि म्हणून मला मी भाग्यवान समजतो की मला आजचा दिवस मला तुमच्याबरोबर एन्जॉय करायला मिळाला. त्याबद्दल सगळ्यांना मी आभार मानतो सगळ्यांचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष माननीय मिलिंदजी शिंदे, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व ग्रामस्थ, पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं ही गोष्ट जरी खरी असली तरी खऱ्या अर्थाने भारतीय पद्धतीने जो कारभार सुरू झाला तो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून. संविधान म्हणजे काय? तर संविधान म्हणजे मूलभूत कायदा. आणि मूलभूत कायदा कशासाठी बनवला गेला? तर आपला भारत देश हा विविध भाषा, विविध प्रांत, विविध धर्म, म्हणजेच अनेक रंगीबेरंगी फुलांनी गुंफलेला, बनलेला असा आहे. मग अशा सगळ्या जाती धर्माच्या प्रांताच्या लोकांना एकसंघपणे राहता यावं, सगळ्यांना समान न्याय, समान हक्क, समान समान त्यांना संधी उपलब्ध व्हावा व्हाव्यात म्हणून संविधानाची निर्मिती झाली. आणि भारत हा एकमेव असा देश आहे की ज्याचं संविधान मोठं आहे. सर्वात मोठं लिखित स्वरूपातलं संविधान हे आपल्या भारत देशाचं आहे. आणि म्हणून आपण सगळे एकोप्याने राहतोय, कोणावरही अन्याय होणार नाही याची आपल्या संविधानाने काळजी घेतलेली आहे. आणि या गोष्टी मुलांपर्यंत पोचल्या पाहिजेत, मुलांना त्या गोष् दिवसाचं महत्त्व समजलं पाहिजे आणि म्हणून हे आपण राष्ट्रीय दिन साजरे करत असतो. आज मला देखील खूप आनंद झाला की कितीही मोठं झालं तरी आपली नाळ आपल्या मातीशी जोडलेली असते. ती आज माननीय हेगिष्टे यांच्या बोलण्यातून आपल्याला समजली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा खूप खूप मोठे होणार आहात, खूप मोठे होऊन मोठ्या पदावर जाणार आहोत. पण मला घाटिवळे गावचं एक वैशिष्ट्य जरूर जरूर जाणवतं. आज पहिल्यांदा जे चॉकलेटचं पाकिट आलंय ते कालच आलेलं आहे आणि तोही या शाळेचा विद्यार्थी आहे, विनायक एकनाथ पांचाळ. म्हणजे कायम बाहेर राहतात, पण लक्ष मात्र घारीसारखं आपल्या शाळेकडे असतं. आणि असे विद्यार्थी ज्या मातीत घडतात ती माती देखील खरंच भाग्यवान आहे. या गावातली लोक भाग्यवान आहेत, या गावातले विद्यार्थी भाग्यवान आहेत. कारण प्रत्येक वेळेला या विद्यार्थ्यांना शाळा सुरू जेव्हा होते तेव्हापासून सगळी मदत बाहेर असलेली लोक आवर्जून करतात, पहिल्या दिवसापासून करतात. त्यांना पुस्तकं, वह्या पुरवतात, त्यांना शैक्षणिक साहित्य पुरवतात. त्याचप्रमाणे कधी छत्र्या, कधी दप्तरं, म्हणजे जे आपल्याला लहानपणी कदाचित मिळताना थोड्या अडचणी आल्या असतील, आम्हाला तर आल्याच. आम्ही आम्ही दप्तर म्हणजे मोठी पिशवीच कापडी घेऊन जात होतो शाळेला. कधी पायात चप्पलच नव्हतं लहानपणी, पण त्याची खंत आता वाटत नाहीये, कारण त्याच्यातून घडलो म्हणून आम्ही काटक बनलो, म्हणून आम्ही कोणत्याही प्रसंगाला समर्थपणे तोंड देऊ शकतो. हे विद्यार्थी सुद्धा असेच घडलेले आहेत. पण कितीही मोठं झालं तरी आपण आपले पाय जमिनीवर ठेवायचे. म्हणजेच काय, नम्रता आपल्या अंगी असली पाहिजे. आणि नम्र होऊन जेव्हा आपण मोठे होतो त्यावेळेला निश्चितच ते यश जे मिळतं त्या यशाचा आनंद वेगळा असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, हाच संस्कार आजच्या या प्रसंगातून, आजच्या या कार्यक्रमातून तुम्ही घेऊन जायचा आहे. कारण अशी माणसं जेव्हा आपल्या समोर येतात, आपल्या शाळेची आठवण ठेवणारी, तसंच तुम्ही बनायचं आहे. निश्चितच आपल्या गावाचं भविष्य हे उज्ज्वल असणार आहे. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
सर्व विद्यार्थ्यांची भाषण झाल्यानंतर जिलेबी वाटण्यात आली. तर तो दादा जिलेबी वाटतोय. तर ही होती जिलेबी. असेल की मुलांनी मस्त असं भाषण केलं आहे. काही जणांनी तर इंग्लिशमध्ये, तर काही जणांनी मराठीमध्ये, हिंदीमध्ये अशा प्रकारे भाषण केले आहेत. आणि एक कॉन्फिडंट असतो तसं सगळ्यांपुढे भाषण करण्याचा, तशा प्रकारे त्यांनी न लाजता थोडे का होईना म्हणजे पूर्ण एक कॉन्फिडन्स घेऊन मस्त असं भाषण केलं आहे. सगळेजण आतुरतेने प्रजासत्ताक दिन साजरा करायला येतात, तर आणखीन छान वाटतं. तर सगळेजण, माझे विद्यार्थी पण आले होते, तर त्यामध्ये आम्ही पण होतो. मी जाईपर्यंत ध्वज फडकवून झाला होता. तर मला जेवढी शूटिंग करायला शक्य झालं तेवढं मी केलं आहे. तुम्ही पण सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट अशा दिवशी आपल्या शाळेमध्ये जाता की नाही ध्वज फडकवायला? तर नक्कीच जात नसाल तर जा, एक वेगळा आनंद असतो. आपण ह्या देशाचे आहोत हे आपल्याला गर्व असतो म्हणून आपण जातो. मला तर असं वाटतं की आपण ध्वज फडकवतो त्याचा आपल्याला मोठा आनंद त्याच्याशिवाय दुसरा कोणताही नाही. तर तुम्ही पण जा. कसं वाटलं हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ छोटाच होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ जरा थोडा वेळ होईल, कारण माझे जे व्हिडिओ झाले ते आता मी काल एक व्हिडिओ टाकला आहे, आज एक व्हिडिओ येईल. तर हा व्हिडिओ दोन दिवसांनी नक्कीच येईल. जे तुम्ही हे फोटो बघतायत ते मला प्रथमेश म्हात्रे काकांनी दिले आहेत आणि त्यांचं खूप मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी मला स्वतःहून हे फोटो सेंड केलेत. तर thank you काका आणि काकी.